नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण नाश्ता बनवणार आहोत. जेव्हा आपल्याला चपाती बनवायला वेळ नसेल किंवा कंटाळा आला असेल तेव्हा तुम्ही झटपट बनवू शकता आणि आपला टिफिन झटपट तयार होऊ शकतो. तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी 2 वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे आणि पीठ हे चाळून घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ टाकलेले आहे, ते पण मी चाळून टाकलेलं आहे. 1 चमचा जिरे घेतले आहे, ते कुस्करून घालणार आहोत. 1 चमचा ओवा, तो पण कुस्करून घालणार आहोत. हळद 1 चमचा, धना पावडर, लाल मिरची पावडर, एक पूर्ण पॅकेट मॅगी मसाला आहे हा. तुम्ही या ठिकाणी हिरव्या मिरचीचं वाटण पण घालू शकता किंवा हिरवी मिरची कापूनही घालू शकता. आणि हिंग. हा कच्चा बटाटा घालायचा आहे. हा एक बटाटा घेतलेला आहे मी, पण असा लांब लांब कापल्यामुळे तो जास्त वाटत आहे. थोडासा कोबी घेतला आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. आणि टोमॅटो घालत आहे आणि पाणी घालून मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला हवा असेल तुम्ही एखाद्या ह्याच्यामध्ये पीठ पण ॲड करू शकता आणि भाज्या पण ॲड करू शकता. बघा एवढं पातळ केलेलं आहे मी. कांद्याची पात घातली आहे आणि कोथिंबीर घातली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. मीठ लेट का घातलं कारण म्हणजे आपला अंदाज येतो पिठाचा की एवढं प्रमाण झालं आहे आणि एवढ्या प्रमाणात एवढं मीठ जाऊ शकतं, त्यासाठी मीठ उशिरा घातलं. आता सगळे मिक्स करून घेऊयात. हे बघा एवढे पातळ झालेले आहे आणि आपण आता तव्यावरती टाकून घेऊयात. तव्याला चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. झाकण घालून ठेवणार आहोत 1 मिनिट, कारण मग ते असताना पीठ ह्याचं तांदळाचं तडे जाऊ शकतात, त्याच्यामुळे झाकण घालून ठेवायचं. 1 मिनिट झालेले आहे. पुन्हा साईडने तेल घालून घ्यायचं आहे. कडा भागाच्या आपल्या साईडने निघतात का. आता आपण ह्याला पलटी करून बघूयात. हे बघा, आपण फक्त तांदळाच्या पिठापासून बनवलं आणि थोडंसं बेसन पीठ आणि सगळ्या मिक्स भाज्या घातलेल्या आहेत. तुम्हाला हवा असेल तुम्ही अजून पण भाज्या ॲड करू शकता आणि चवीला फार छान लागतं आणि बनतंही झटपट. चपातीचा आपल्याला कंटाळा आला असेल किंवा टायमिंग नसेल, कमी वेळ असेल तेव्हा झटपट तयार होणारा पदार्थ आहे आणि कोणत्याही टायमाला तुम्ही खाऊ शकता. असं काही नाही की ब्रेकफास्टच किंवा डिनर, लंच असं कधीही खाऊ शकता. आता आपण ह्याला पलटी करून बघूयात. हे बघा किती छान दोन्ही साईडने व्यवस्थित शेकायचं आणि मोठ्या गॅसवरच केलेलं आहे आम्ही, कमी गॅसवर नाही, मोठाच गॅस ठेवायचा आहे. टाकल्यापासून मोठाच गॅस ठेवायचा, फक्त टाकेपर्यंत कमी गॅस करायचा आणि नंतर मोठाच गॅस करायचा आहे. तुम्ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा, चवीला पण छान लागते आणि मस्त एक युनिक पदार्थ तांदळाच्या पिठापासून बनवलेला.
आणि तुम्ही तूप आणि बटर पण लावू शकता, त्याने अजून ह्याची टेस्ट वाढेल. आता हा तयार झालेला आहे, आपण ह्याला काढून घेऊयात. हे बघा आपले परोठे तयार आहेत. हे बघा किती छान झालेले आहेत आणि किती खरपूस भाजलेले आहेत आणि चवीला पण छान लागतं आणि एकदम झटपट तयार पण होतात. 5 मिनिटात फक्त भाजी कापायचं तेवढं तुम्हाला टायमिंग जाईल. तर ते पिठामध्ये मिसळले की तव्यावर टाकले की झालं, तयारच झाला पदार्थ आपला. हे बघा तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर पण आलेला आहे त्याला. हे पाहू शकता आणि किती लवचिक आहे. हे बघा चपातीपेक्षा पण लवचिक आहे. तुम्ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा, खूप चविष्ट बनते आणि healthy पण आहे, पौष्टिक पण रेसिपी आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.